रूम मालकाने अचानक रूम खाली करायला सांगितली. नविलाज होता, रूम खाली करावंच लागलं. तर व्हिडिओ पूर्ण पहा, मी सांगते कशामुळे खाली करायला सांगितली. हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर माझे तीन चार दिवस झालं ब्लॉग नाहीत आले. त्याचं कारण हे आहे की मला अचानक रूम मालकाने रूम खाली करायला सांगितली होती, म्हणून ब्लॉग पण नाहीत आले आणि व्हिडिओ पण नाहीत आले. तर रूम का खाली करायला सांगितली, तर मी एका ठिकाणी बसते आणि तुम्हाला सर्व सांगते का खाली करायला सांगितली होती रूम. तर भाड्याच्या घरात कसं असतं, भाड्याचं घर कधी पण खाली कर, तशीच परिस्थिती माझ्यावरती आली होती. कारण रूम मालकाला खूप असं त्रास व्हायला लागला होता आमचा. तर माझे व्हिडिओ येत नव्हते, त्याचं कारण हे होतं की मला रूम मालकाने रूम खाली करायला सांगितली होती. त्याचं कारण म्हणजे असं होतं की आरू माझी लहान आहे, तिला ना असं ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत ना त्यांना ही गोष्ट माहिती असेल की लहान मुलं अशी व्यवस्थित चालत नाही, तर खाली उतरली की डायरेक्ट पळायला चालू करते. मग आरू अशी खाली खेळायला तिला सोडलं की तो रूम मालक लगे वरती यायचा की खूपच पायांचा आवाज येतोय, खूपच पळतीये, स्लॅब खाली येईल वगैरे असं खूप, म्हणजे त्यांनी चार पाच महिने असं खूप वेड्यासारखं केलं. पण त तरी म्हटलं जाऊ दे जाऊ दे, थोडासा प्रॉब्लेम होता ना म्हणून आम्ही रूम सोडत नव्हतो. तर त्याच्यानंतर पाणी जास्त यूज केलं, एक एका दिवसालाच पाणी टंकी संपते. परत दुसरी गोष्ट की क एक दिवस काय झालं, माझ्याकडनं थोडासा किंचित नळ चालू राहिला, म्हणजे पहाटे राहिला असेल, पण तो वरती आला आणि म्हटला कोणाचा नळ चालू आहे. माझा थोडासा नळ चालू होता, मग पाहिलं त्याने नळ चालू आहे वगैरे, तर म्हणायला लागला पूर्ण टाकी खाली झाली आहे, मी डिपॉझिटमध्ये कट करील वगैरे असं खूप त्याने बडबड केली. म्हटलं हा ठीक आहे, म्हटलं डिपॉझिटमधनं कट करा, पण आता तुम्ही शांत राहा, म्हटलं झालं असेल, म्हटलं एवढ्या दिवसातनं पहिल्यांदाच माझ्याकडनं नळ चालू राहिला आहे. तेव्हा पण म्हटले नाही नाही असं नाही जमणार, असं करायचं असेल तर रूम खाली करा. तेव्हा पण तो तसाच बोलला, पटलं जाऊ दे, माणूस रागात काही पण बोलतं. मग नंतर माझा मोठा मुलगा खाली खेळायला गेला ना, तरी इथं पार्किंगमध्ये नाही खेळायचं, समोर नाही खेळायचं, इकडे नाही खेळायचं, असं खूप म्हणजे. आणि मोठा मुलगा त्याला असं वाटलं की जाऊ दे मम्मीला कशाला टेन्शन द्यायचं म्हणून तो सांगत नव्हता. पण एका दिवशी त्याच्या एका दिवशी एक दिवशी ना म्हणजे त्याच्या डोक्याच्या बाहेर गेले की तो म्हटलं मम्मी खूप त्रास होतोय, म्हटलं चेंज कर रूम. तर मग मी यांच्या मिस्टरांच्या कानावर घातलं, मग ते बोलले त्याच्याशी की बाबा काय प्रॉब्लेम आहे काय नाही. तर मग त्याला म्हणजे खालीच करायला लावायचं होतं रूम. म्हणजे कसं असतं ना, एक एका फ्लॅटमध्ये जास्त जास्त दिवस राहून देत नाही. मग काय काय लोकांचे विचार असतात काहीतरी की भाडेकरी जास्त जास्त दिवस नाही ठेवायची, म्हणून त्याला काढायचं असं ना, असं तो कारणं शोधत होता. मग खूप हात पार केले त्यांनी पण. मग नंतर तो आला वरती, वरती आला आणि किती सहा साडेसहा वाजले असतील पहाटेचे, किंवा सकाळ म्हणजे सकाळच झाली होती, उठायची टायमिंग झाला होता. आला नाही, दरवाजा ठोकला नाही, काय नाही, त्यांनी म्हणजे पाहिलं नाही की लोक हे झोपलेले आहेत, आत्ताच उठलेत, आपण काय बोलावं काय नाही. तो डायरेक्ट म्हटला की दोन तीन दिवसांनी रूम खाली करा असं म्हटलं. मग काही समजलं नाही, एकदम पायखालची जमीनच हादरली. म्हणजे आता त्याला विचारलं की काय झालं असं का अचानक कराय बोलले तुम्ही खाली करा, तर त्याने आज ह्यावेळेस कारण काढलं होतं की आमचं बाथरूम लिकेज झाले म्हणे, पी ओ पीमधनं सगळं पाणी खाली यायला लागले, आजच्याच रूम खाली करावं लागेल, त्या तुम्हाला दोन तीन दिवस टाईम देतो मी, खाली करून टाका. मग काही समजत नव्हतं काय नाही. आणि इकडं आम्ही फ्लॅट घेतलेला आहे, तर त्याचं पोझिशन भेटायचं होतं अजून, म्हणून आम्ही तिथं राहत होतो. म्हणजे तो खाली कर म्हणत होता आणि तिथं राहायचं कारण फक्त हेच होतं की पोझिशन इकडचं भेटलं नव्हतं, चावी देत नव्हते ते लोक, म्हणून आम्ही तिथं राहायचं कारण होतं. <laughs> पण मग नंतर निर्णय घेतला की सोडून टाकायचं रूम नाही का. मग तिथनं निर्णय घेतला सोडून टाकायचं. मग इथं आलो, ह्यांना विचारलं चावी भेटेल का, असा असा प्रॉब्लेम आहे, तर मग त्यांनी लगेच चावी दिली आम्हाला आणि तिथनं सामान इथं शिफ्ट झालं. म्हणून माझे दोन तीन दिवस व्हिडिओ आले नाही, तर अजून दोन तीन दिवस थोडा वेळ लागेल, कारण इथं खो जिथं नवीन जागेत शिफ्ट झाले ना तिथं नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणून व्हिडिओ टायमिंगला येणारच नाही आहेत माझे, कारण इथं वायफाय वगैरे घ्यायला आहे ना तीन ते चार दिवस जाणारच आहे इथं. म्हणून मी शॉर्ट व्हिडिओ रोज डेली अपलोड करेन, तर सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओला सपोर्ट करा. आणि काही काही जण असे आहेत की माझ्या व्हिडिओची खूप आतुरतेने वाट बघतात, मला कमेंट बॉक्समध्ये सांगतात की मॅडम तुमचे व्हिडिओ येत नाही आहेत, व्हिडिओ टाका व्हिडिओ टाका. तर त्यांच्या मनापासून अभि म्हणजे आभारी आहे मी की मला एवढा सपोर्ट करत आहे आणि इथून पुढे पण असाच सपोर्ट करत राहा, कारण आता रूम चेंज केल्यामुळे खूप धावपळ झालेली आहे आणि खूप असे स्वप्न वगैरे पाहिलेले होते म्हणजे नाही का, तरी इथं मी यायच्या आधी ना मी सर्वांना सरप्राईज देणार होते. असा सपोर्ट राहू द्या आणि मी सर्व ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे इथून पुढे पण. आणि माझे नाही का वास्तुशांतीचे वगैरे ब्लॉग येणार आहेत, कारण वास्तुशांती आम्हाला मोठी करायची आहे. आता तारखा नाही येत ना, त्यासाठी थांबलेला आहे आम्ही. वास्तुशांती केल्यानंतरच मी इकडे येणार होते, पण आता अशी परिस्थिती आली ना त्यामुळे इकडे यावं लागलं. तर मला असाच सपोर्ट करत राहावा. तर लवकरच माझा दुसरा ब्लॉग येईल, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद, बाय बाय.